नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या निवडीवरून दिल्लीत सुरू असलेल्या घडामोडींना महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ संपलेला असून त्यांच्या जागी नवीन अध्यक्षांची निवडी लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे. या पदासाठी अनेक नावांची चर्चा सुरू असली तरी यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव आघाडीवर असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. फडणवीस यांना राष्ट्रीय स्तरावर मोठी जबाबदारी मिळाल्यास महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्रे कोण सांभाळणार हा प्रश्न निर्माण झालाय. भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद हा नियम असला तरी सध्या जे पी नड्डा हे भाजप अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री अशा दोन महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळत आहेत. नड्डा यांचा कार्यकाळ संपून दीड वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटला असून अजूनही नवीन अध्यक्षाची निवड झालेली नाहीये. यामागे भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस यांच्यातील असलेली मतभिन्नता कारणीभूत असल्याचं म्हटलं जात आहे. उप उपराष्ट्रपती पदाच्या निवडी निवडणुकीत एन डी एचे उमेदवार एस पी राधाकृष्ण यांच्या विजयानंतर सामाजिक समीकरणावरून अनेक तर्क लावले जात आहे. विद्यमान राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या पंतप्रधान ओबीसी समाजातून येतात, यामुळे आता भाजपाच्या राष्ट्रपती ब्राह्मण चेहऱ्याला संधी दिली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर भाजप आणि संघाच्या जवळच्या सूत्राने दिलेल्या माहितीनुसार संघाचा आग्रह ब्राह्मण चेहऱ्यासाठी आहे आणि या शर्यतीत मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचे महाराष्ट्रामधले मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वात पुढे असल्याचं बोललं जात आहे. आणि संघ नेहमीच फडणवीस यांच्या पाठीशी राहिला आहे आणि भाजपमध्ये पुढील पिढीचे नेतृत्व घडवण्यासाठी त्यांना संधी दिली जाऊ शकते असा विचार सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीवरून भाजप आणि संघ यांच्यात एकमेकात एकमेकात होत नसलेले हा निर्णय लांबत आहे. संघाचा पुन्हा एकदा गुजराती चेहऱ्याला अध्यक्षपद देण्यास विरोध आहे. त्यामुळे गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि केंद्रीय मंत्री पुरुषोत्तम रुपाला यांच्या नावांना संघाकडून विरोध आहे. नड्डा यांच्या आधी अमित शहा भाजपाचे अध्यक्ष होते, त्यामुळे पुन्हा त्यांचा राज्यात अध्यक्ष नको अशी संघाची भूमिका असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे संघाने संजय जोशी यांचं नाव सुचवले आहे, परंतु भाजपामधील काही नेत्यांचा त्यांच्या नावाला विरोध आहे. पंतप्रधान मोदी आणि संजय जोशी यांनी नाईन्टीजच्या दशकात गुजरातमध्ये एकत्र काम केलं होतं, परंतु त्यांच्या कामाच्या पद्धती वेगळ्या असल्याने त्यांना त्यांच्यात मतभेद होते आणि त्यामुळेच जोशी यांना अध्यक्षपद देण्यास भाजप श्रेष्ठीचा विरोध आहे. जर देवेंद्र फडणवीस यांना भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्षपद मिळवले तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल आढळेल. मुख्यमंत्रीपदाची सूत्रे कोणाकडे सोपवली जाणार हा प्रश्न समोर येईलच. महाराष्ट्रातील सध्याच्या महायुती सरकारचे नेतृत्व करण्यासाठी भाजप कोणाला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.
या सर्व घडामोडीमुळे महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. फडणवीस हे राज्याच्या राजकारणात एक मजबूत पकड असलेले नेते आहेत. त्यांच्या दिल्लीवारीमुळे राज्यात नवीन नेतृत्वाची गरज भासू शकते. तसेच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील सत्तेचे समीकरण कसे बदलले याबद्दलही तर्कवितर्क लावले जात आहे. तर मित्रांनो, तुमचं याविषयी काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.